अख्ख्या महाराष्ट्राची आवडती वृत्तवाहिनी Jai Maharashtra वाहिनी आज 13व्या वर्षात पदार्पण करते. म्हणजेच आपल्या आवडत्या Jai Maharashtra वृत्तवाहिनीचा आज 12वा वर्धापन दिन आहे. 1 मे 2013 रोजी आजच्याच दिवशी Jai Maharashtra या मराठी वाहिनीनं पदार्पण केलं होतं. आजच्या वाहिन्यांच्या भाऊगर्दीत Jai Maharashtra वाहिनीनं बातम्यांच्या चौकटीच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपत तसेच सखोल दृष्टिकोन ठेवत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे.
अख्ख्या महाराष्ट्राची आवडती वृत्तवाहिनी Jai Maharashtra आज 13व्या वर्षात पदार्पण करतीये. म्हणजेच आपल्या आवडत्या Jai Maharashtra वाहिनीचा आज 12वा वर्धापन दिन आहे. 1 मे 2013 म्हणजेच आजच्याच दिवशी Jai Maharashtra या मराठी वाहिनीनं पदार्पण केलं. आजच्या वाहिन्यांच्या भाऊगर्दीत Jai Maharashtra वाहिनीनं बातम्यांच्या चौकटीच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपत तसंच सखोल दृष्टिकोन ठेवत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. Jai Maharashtra या नावाला जपत आणि नावाप्रमाणे खरं उतरत मराठी बाणा आणि हित जपत आपली वाटचाल केली आणि इथून पुढेही याच वाटेवर अग्रेसर राहत समाजाला एक नवीन दिशा आणि आयाम देण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. जय महाराष्ट्राचा विश्वास त्याच्या निर्भय, निपक्षपाती आणि प्रामाणिक पत्रकारितेमुळे झपाट्यानं वाढत चाललाय. जय महाराष्ट्राच्या बातम्यांची वेळोवेळी सरकारला योग्य ती दखल घ्यावीच लागलीय. तसंच जय महाराष्ट्रावर लागलेल्या बातम्या म्हणजे जणू इम्पॅक्टची हमी असं सूत्रच बनलंय असं म्हटल्यास वावगं ठरू नये. Jai Maharashtra वाहिनीवर राज्यातल्या कानाकोपऱ्यातील चांदा ते बांदा इकडच्या बातम्या तर असतातच, पण कोकण ते कॅलिफोर्नियासारख्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा उहापोह देखील केला जातोय. Jai Maharashtra वाहिनी ही सहाना फिल्म्स प्रायव्हेट लिमिटेडचा एक महत्त्वपूर्ण ब्रँड असून सहाना ग्रुप ऑफ कंपनीचा एक मुख्य प्रमुख भाग आहे. 2013मध्ये स्थापित Jai Maharashtra वाहिनी आज सर्वाधिक चर्चेत राहणारी विश्वासार्ह प्रादेशिक वृत्तवाहिनी आहे. आजपर्यंत जपत आलेली सामाजिक बांधिलकी आणि समाजाचं हित या उक्तीनुसार भविष्यातही Jai Maharashtra आपल्या सेवेत सतत कार्यरत असणार आहे. आजच्या या जय महाराष्ट्राच्या 12व्या वर्धापन दिनाच्या तसंच महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या आपल्या साऱ्या प्रेक्षकांना भरपूर शुभेच्छा.
आजपर्यंत आपली साथ मिळालीय, भविष्यातही आपली अशीच साथ मिळेल आणि आमचाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सामाजिक, राजकीय, क्रीडा, साहित्यासह इतरही बातम्यांचा उहापोह करण्यावरील भर असाच कायम राहील, अशीच ग्वाही आम्ही आजच्या जय महाराष्ट्राच्या 12व्या वर्धापन दिनी आपल्या सर्व प्रेक्षकांना देतोय.